बंधुबाबांना आमच्या बायकोला पळवून नेलेला आहे.
बोला.
मी साम टी व्हीला न्यूज बघितली, काय माझी फसवणूक झालेली महाराज त्या महाराजकडं. मी त्याच्या आमच्या घरचा प्रॉब्लेम होता, प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल म्हणून यानं आम्ही गेलेलो नवरा बायको. त्यांना माझ्याच बायकोला फसवून माझ्याकडनं जवळपास पंचेचाळीस पन्नास हजार रुपये घेऊन माझ्या बायकोला त्यानं परत पळवून नेले.
कशासाठी तुम्ही गेला होता आणि काय महाराजाचं नाव, कुठे गेला?
आमचं त्या महाराजचं नाव सनी भोसले, सनी रमेश भोसले. ते राहायला टिंबर मार्केट, त्याचा दरबार आहे रिंग रोड मगदूम दुकानच्या बॅक बॅक साईडला.
हां.
तिथं माझी फसवणूक झाली. आम्ही गेलेलो, माझ्या घरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही तिथं गेलेलो विचारासाठी, बाबा माझी नोकरी गेलेली, त्यानंतर मला नोकरी संदर्भात घरचा वादविवाद चालू होता, आम्ही ते विचारासाठी आम्ही गेलेलो.
हां. बरं, काय झालं तिथे त्यावेळी?
तिथं काय आम्हाला सांगितलं क तुझ्यावर करण्या केल्या आहेत, नऊ करण्या आहेत आणि असं असं करणी काढायला पाहिजे काय, आणि करणी तुझं करणी झाल्यामुळे तुझं पूर्ण रस्ता येणार आहेस आणि तुझ्याला एवढा एवढा खर्च आहे सांगितलं. पहिला सांगितलं साठ हजार रुपये, मग त्याला मी जवळपास पंचेचाळीस हजार रुपये कॅश दिलेले आहे. नंतर मला त्यानं दोन महिन्यात त्यानं माझा काय प्रॉब्लेम केला म्हणजे माझ्या मिसेसला त्यानं पळवून नेलेलं.
बरं, मग पोलिसांकडे तुम्ही पुढे गेला?
पोलिसांच्याकडे आम्ही गेलेलो तर ह्या जवळपास सहा महिने झाला आम्ही ह्यातच आहे, बघूया चालू आहे, असंच चालू आहे सगळं.
हं. हं.
आम्ही आता आम्हाला समजलं ती वाईट आहेत, तिथं वाईट तिने जरा लवकरात लवकर दाखल घ्यायला पाहिजे.
हं.
आम्ही हे काढलेलं आहे.
आज का आलाय
आम्ही आता तक्रार द्यायसाठी आलो. न्यूजला च- बघितल्यानंतर आम्ही इथं टी व्हीला चॅनल बघितलं, आम्ही इथं तक्रार द्यायसाठी आलेलो आहे.
हं. साम टीव्ही बघत असताना तुम्हाला ही बातमी दिसली, काय वाटलं त्या दिवशी? काय
आणि एक नंबर तिने केलेला आहे, सगळं उघडीस आणलेलं, तर एक नंबर त्यांचा आपण मनापासून आभार आहे. तिने साम टी व्हीवाल्यांनी सगळं उघडीस आणलेलं आहे सगळं.
काय त्या बाब बाबावर आता कारवाई व्हायला पाहिजे?
कारवाई जोरात झाली पाहिजे. माझी एकट्याच नाही, काही लोकांची फसवणूक भरपूर लोकांची झाली करतील. काही लोक टी व्हीसमोर येणं झालेत, कंप्लेंट द्यायला त्यांनी काही येणं झालेत. कारण का बाबा कोणी घरी सांगायला नव्हतं, सहज गेले बाबा, कोण लेडीज असतील बाबा नवऱ्याला बिन सांगता आल्या बाबा काय प्रॉब्लेम झाला असं, का ते स्वतः येणं झाले. मी त्यांच्या जाऊन भेटलो, असंच चला टी व्हीला न्यूज बघितले, आपण जाऊन कंप्लेंट देऊया, हे करूया. स्वतः साहेबांनी सांगितलेलं बाबा या कुणाची तक्रार असलं तर आम्ही तक्रार दाखल करून घेतो. तर ती स लेडीज सगळ्या भ्यायला आल्यात, नाही म्हणतात आमचं नाव नको, आमच्या घरी माहीत नाही, आम्ही तिथं गेलेलो, ही फसवणूक झाली, कारण आम्ही आता काय करू. एकेकांचं लाख लाख रुपये आहेत, माझे कमी आहे तर एकेकांचे लाख लाख रुपये त्यांनी घेऊन प- पळालेला.
हं, हं. ठीक आहे. जादूटोणा म्हणजे नेमकं काय करतो तो?
जादूटोणामध्ये एकेकांचं भूत काढण्याचा प्रकार म्हणतोय, दुसरी गोष्ट वशीकरण करतोय तो. तिथं बघितलं ना दरबारात तुम्ही, म्हणजे असं कवट्या असं भरपूर काय काय फोटो ते बाहुलेला टाचण्या खवलेल्या आहेत फोटोमध्ये, असं भरपूर प्रकार आहे तिथं आम्ही.
काय सध्या झालं होतं सामना?
घरावर करण्या म्हणून सांगितला, पंचवीस हजार रुपये घेतला. परत त्याचं सिम कार्ड बंद झाले म्हणून माझ्याकडनं एक माझ्या नावावर घेतला आणि ते कार्ड म्हणजे पडले म्हणून सांगितलं मला आणि यांच्या म्हणजे बाईक म्हणजे यांच्या मिसेसला घेऊन ते गायब झालेत.
बर, मग तुझ्याकडं क- तू कसा पोचलास तिथं आणि तुला काय काय प्रोसेस केली त्याने?
इन्स्टावर बघून गेलेलो मी.
बघून गेला.
हम्म.
बरं, काय काय तू तिथं पोचल्यानंतर काय काय म्हणला तुला तो, काय सांगितलं?
तेच घरावर करणे असं तसं.
बर.
मग करणी काढण्यासाठी काय काय करायला लागेल मग?
पंचवीस हजार दे म्हणला, माझं मी काढतो.
The less तू?
दिले की.
दिले. मग आता काय, कुठं आहे तो माणूस, काय करायला?
काय माहीत नाही, गायब आहे यांच्या बायकोला घेऊन.
गायब झालेला.
हम्म.
आता तू काय करणार पुढं?
काय नाही सांगतील तसं.
पोलिसांमध्ये तक्रार वगैरे काय?
केले की आम्ही ल लक्ष्मीपूर डिव्हिजनला कंप्लेंट आहे की त्यांची.
कंप्लेंट फार झालेलं.
हे जे सनी भोसले म्हणून जे व्यक्ती आहे ते प्रत्येक महिलांना की नाही म्हणजे तुमच्या महिलांना गाठूनच ते बोलतात की तुमच्या घरात वैयक्तिक त्रास आहे, मग ते आम्ही दुःख द म्हणजे काय असेल करणी आहे, मग अघोरी प्रकार केलेले आहेत, हे आम्ही सगळे म्हणजे करणी बाधा दूर करतो आणि तुम्हाला याच्यातनं मुक्तता मिळेल आणि यासाठी म्हणजे तुम्हाला आम्हाला खर्च द्यावा लागेल. आणि खर्च म्हणजे ऐंशी एक एक लाख रु- रुपये, ऐंशी हजार एक एक लाख रुपये माग घेत म्हणजे घेतले. आणि वैयक्तिक म्हणजे ते महिलांनाच फक्त टॉर्चर करतात. आता ऑलरेडी आमच्याच इथली एक महिला त्यांनी की नाही म्हणजे त्यांना अक्षरशः पळून नेले, त्यांची दोन लहान मुलं आहेत, म्हणजे आज ते बेघर झालेली आहेत. आणि त्या महिलेला की नाही म्हणजे इतकं आज आम्ही म्हणजे त्रास दिलाय तिला आणि त्यांच्याकडनं पण दीड दोन लाख रुपये उकळून घेतलेत आणि त्या महिलेला पण अ, पळून नेलेलं आहे. तर आमची म्हणजे पोलिसांकडे, आपल्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की त्यांनी की नाही प्रत्यक्ष म्हणजे ह्या विषयावरती स्वतः त म्हणजे तसदी घ्यावी. आणि
तुमची अं, तुमची कशी फसवणूक झाली, तुम्हाला काय सांगितलं?
आम्हाला सांगितलं की तुमच्या मिस्टरांना नोकरी नाही आहे, मग त्यांना नोकरी लागून देतो, मुलांना म्हणजे शिक्षण चांगलं मिळेल, बरं तुमच्यावरती करणी बाधा केलेली आहे आणि अघोरी प्रकार हे जे काय असतात हे सांगितलेले होते आम्हाला आणि त्याबद्दल तुम्हाला म- म्हणजे साठ हजार रुपये द्यावं लागतील. मग आम्हाला काय एवढे पैसे जमणार नाही म्हणून आम्ही सांगितलं, पण त्यांनी अशा असंख्य महिलांना फसवणूक केलेली आहे. सध्या साने गुरुजी भागातील सात तीन महिलांचं तसं झालेलं आहे.
तक्रार तुम्ही तू दे- द्यायला आला?
हो, आम्ही जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला आलो आहे. सगळ्या आमच्या म्हणजे महिलांनाच घेऊन आम्ही आलेलो आहोत. आणि आमची अशी नम्र विनंती आहे म्हणजे राजवाडा पोलीस स्टेशनवाला की त्यांनी वैयक्तिक म्हणजे आमच्या ह्या विषयावरती भर घालून पुढे काही महिला फसू नये यासाठी त्यांनी सहकार्य करावं.
आमची मुलगी जावई म्हणजे आधी पहिल्यांदा देवाला जायत होती आणि आम्हाला माहीत नव्हतं खरं हे. मग ती एकदा आली माझ्याकडं आणि मला म्हटली, मम्मी असं असं आम्ही देवाला जातो, खरं ते अघोरी आहे. मग अघोरी आहे म्हटलं, मी म्हटलं आणि मेलेल्या माणसांची राख आणून जादूटोणा करतोय असं मला सांगितलेलं तिनं. तर मी म्हटलं तुम्ही जाऊ नका, तशी माणसं असतात त्यांच्याकडे जाऊ नका म्हणून सांगितलेलं मी. खरं ती पहिल्यांदा बरं म्हटली मला आणि मुलगी गेली, ती मुलगीला पण तुझ्या धोका आहे म्हणून सांगितलं. मुलगी तिची लहान आहे, दहा वर्षे, तिला धोका आहे. तर मी म्हटलं जाऊ नका तुम्ही. मग तेवढं तिने काय केलं, ती नवरा बायको कधी जायला लागली आम्हाला काय माहीत नव्हतं.
मग नंतर हे झालं, ह्यांची भांडणं काय ते घरात आला तो, घरात आला काय काय बांधून ठेवलं, म्हणजे बांधणं बांधून दिलं की तुमचं तुमच्यावर नऊ करण्या केल्यात ते आम्ही काढून देतो, एवढं एवढं पैसे लाख दोन लाख रुपये द्या. तर मी म्हटलं ह्याला काय तुम्ही फसू नका. आणि ज्यावेळी ते बांधणं बांधून दिलं की नाही तेव्हापासून म्हटले आमच्या घरात भांडणं चालू झाली नवरा बायकोंची दोघांची पण भांडणं. म्हणजे नवरा सकाळपासून दारू पिऊन रोज भांडायला लागला, ते बांधू जे करून गेला की नाही तेव्हापासून हे चालू झालं म्हटली.
आता मुलगी कुठे आहे तुमची?
त्यानं
मुलगी तेनच नेली आहे, कुठं आहे ते आम्हाला माहीत नाही.
कुणी नेल्या?
त्याच की मांत्रिकांना, आगोरी आगोरी हम्म मांत्रिकांना नेलं.
त्या मांत्रिकानं नेलं. किती दिवस झाले?
आता सहा महिने झाले.
सहा महिने झाले.
होय, सहा महिने झाले. पहिल्यांदा आली आणली तेव्हा तेनच हे करून नेली. आम्ही म्हणजे असं देवाधर्माला विचारायला गेलं, त्यानं जादूटोणा केला म्हणून सांगितलं, तिला खायला काहीतरी दिलंय वैयक्तिक, नवऱ्याला वेगळं दिलं आणि तिला वेगळं दिलं, आणि त्याच्यावरच ती हम्म हे झाली. आणि
खरं तर दोन मुलींना सोडून ती गेलेली आहे त्या मांत्रिकासोबत.
दोन मुलांनीच होय.
काय झालं नेमकं?
मुलं म्हणजे मुलं त्रास द्यायला, आता आपल्या आईची आठवण यायला त्यासनी.
बर.
सहा महिने झाले, सातवा महिना लागला, मुलं लहान आहेत. मला पण होत नाही, शुगर बीपीचा त्रास आहे, त्याच्यामुळे मुलासनी मला सांभाळायला होईना. लवकरात लवकर तिला आपलं शोधून काढावी हीच आमची इच्छा आहे.
कुणी नेली आपली मुलगी?
मांत्रिकवाल्यानंच नेलेले आहे, नेल्या त्यानं फसवून.
बर.
माझा मुलगा म्हटला असं असं देवाचं सांगतोय मम्मी, आणि ते करणे केल्या कोणी नऊ करण्या केल्या त्या काढायच्या आहेत नाही, एवढं पैसे मागते, बाळ तू जाऊ नको असू दे. तर तो म्हटला अगं मम्मी चांगलं व्हायचं असलं तर. त्यानं असं असं सांगितल्यावर त्यानं पैसे कुठलं आणून दिले त्याने. ते के घरात आला तो, त्याने त्या मुलगीचं सुनाची माझ्या कपडे वगैरे घेऊन मंत्रून त्यानं सुया टाचण्या काय काय बांधून ठेवलं त्याने. ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण तिचं मन बदललं, ते आपोआप निघून गेली घरातून.
गेली. आता कुठं आहे माहिती आहे?
आता त्यानं नेले, त्यानं कुठं ठेवले, आम्ही हुडकून आलो तरी पण आम्हाला नाही भेटले.
आता
आता आता सहा सात महिने झाले आम्ही हुडकतोय नाही आता.
आता पोलीस केस करायला आला.
होय, कंप्लेंट द्यायला आम्ही आलोय. त्याने आपलं लवकर, तिने पण दात फिर्याद घेतली नाही लक्ष्मीपुरीत, तुमची मुलगीचा दोष आहे. खरं मुलगी आमची तशी नाहीच आहे, लहान मुलं आता बारा वर्ष झालं संसार करते आणि आता मुलं टाकून ती जाणार नाही तशी, आम्हाला खात्री आहे तिची.
तुमचं नाव सांगा.
मला शकुंतला विश्वास काटकर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.